प्रतीक्षा. कातर वेळ अंधारून देतं मायेचं पांघरूण, आठवणींच्या झुल्यावर पहाटवेळी दवावर. नात्यात का गुंततं मन, शब्दावर डोलतं तन, आभास नसून जिवंत, सालस नातं कीर्तिवंत. क्षणिक भेटी अलवार, मनी स्पंदन हळुवार, जाणतो महत्त्व शब्दांचं, ना मिळतं सुख स्पर्शाचं. आस असे आलिंगनाची, भ्रांत पडे संभाषणाची, डोळे माझे केविलवाणे, भाव तुझे बापुडवाणे. कशाला उद्याची निराशा, निभावेल मला ती आशा, धावून मागे कंटाळलो, दमून मीच विसावलो. उगीच ठेवतो अपेक्षा, पदरी पडते उपेक्षा, श्रमलो थकलो भागलो, अश्रूत माझ्याच भिजलो. सोडव यातून तू राणी, होऊ दे मोकळा तो राजा, सोडव यातून तू राणी, होऊ दे मोकळा तो राजा.